विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी एक नवीन बॅच सुरू केलेले आहे. वनरक्षक या पदासाठी जी बॅच आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे त्या बॅच विषयी मी थोडंसं बोलतो. या बॅचमध्ये प्रामुख्याने हे जे विषय आहेत, सामान्य ज्ञान असेल, मराठी व्याकरण असेल, गणित व बुद्धिमत्ता असेल आणि इंग्रजी व्याकरण असेल, हे चारही विषय या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण ऑनलाईनला हा कोर्स चांगल्या पद्धतीने तयार केलेला आहे. तुम्हाला हा कोर्स अतिशय माफक फीसमध्ये या ठिकाणी आपण अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कोर्ससाठी हजार रुपये फीस आहे, परंतु यावरती आपण डिस्काउंट दिलेला आहे आणि ती डिस्काउंट वजा जाता ही हा जो कोर्स आहे हा केवळ आणि केवळ तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा कोर्स परचेस करा. या कोर्समध्ये तुम्हाला सर्व विषय एकाच भागामध्ये शिकता येतील आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि शिकवण्याची जी भाषा आहे ती अतिशय साधी, सरळ आणि सोपी असणार आहे. एक्झाम ओरिएंटेड हा पार्ट आहे आणि जरी बॅच ही ऑनलाईन असली तरीही तुम्हाला ऑफलाईन सारखी या ठिकाणी एक म्हणजे जाणवेल की ऑफलाईन कशा पद्धतीने शिकवलं जातं, त्याचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला येईल. म्हणून आवर्जून ही बॅच तुम्ही विकत घ्या. परंतु ही बॅच जरी तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये जर विकत घेता आली नाही तर किमान ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश हा विषय अवघड जातो अशा विद्यार्थ्यांनी एक स्पेशल आपण इंग्लिशची देखील बॅच चालू केलेली आहे. वनरक्षक साठी स्पेशल इंग्लिश ग्रामर म्हणून ही बॅच असणार आहे. ही बॅच देखील तुम्ही घेऊ शकता आणि आमचा हा जो कोर्स आहे हा शंभर टक्के विद्यार्थ्यांना खात्री देणारा असा कोर्स आहे. तुम्हाला या कोर्समधून मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. हा कोर्स परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि इंग्लिशवरती आपण डिस्काउंट देऊन ही बॅच केवळ एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. मूळ या बॅचची जी किंमत आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे मित्रांनो, आणि केवळ आणि केवळ एकशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच यासाठी ठेवलेली आहे की ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी असतो, काही विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले असतात, गरीब असतात, त्यांना या ठिकाणी या बॅचेस परचेस करणं शक्य होत नाही. या विद्यार्थ्यांना विचारात घेऊन आम्ही हा जो कोर्स आहे हा कोर्स फ्रेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे की आमचा हा कोर्स गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यापर्यंत कसा पोहोचवेल गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल याकडे आमचा विशेष कल असणार आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं जे इंग्लिश ग्रामर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कसं लक्षात येईल या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे. तर आवर्जून तुम्ही ही बॅच घ्या अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.